KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम विक्रमनगर येथील न्यू श्री सिद्धेश्वर प्रासादिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झाला. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचा वाढदिवस विविध विधायक उपक्रमांनी साजरा केला जातो. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छारूपी जमा झालेल्या वह्या शहर व जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळांना वह्या वाटप करण्यात येतात. गेली 16 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. गतवर्षी अखेर 13 लाखहून अधिक विद्यार्थ्यांना 58,15,000हून अधिक वह्यांचे वाटप करण्यात आले आहे. माजी उपमहापौर सुलोचना नायकवडी, माजी नगरसेवक प्रवीण केसरकर, शोभा कवाळे यांच्या हस्ते वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी अशोक मुसळे, सचिन शेंडे, महादेव वाडकर, अनिल शिंदे, सचिन कंदले, संगीता हडपद, सौ सावंत यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र कोरे, सुहास सुतार, गीता चव्हाण, आशा कोंडार इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.